हे सुकवलेल्या मुशा आहेत बघा,
हे सोडे, हे बघ दाखव सोडे.
हे सोडे आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्हाला मच्छी घ्यायची आहे, म्हणजे सुकी मच्छी. तर आम्ही चाललो आता म्हसल्यामध्ये. आम्हाला जवळ पडतो म्हसळा बाजार. आम्ही ता आमचा तालुका आहे तला, पण आम्ही चाललो म्हसल्यामध्ये. म्हसळा एकदम इझी पडतो आणि येताना माझ्या भाचीला सरप्राईज द्यायचा. तर चला तर मग ही व्हिडिओ स्टार्ट करतो.
काय तिचं नाव
आम्ही पोचलोय आता मच्छी मार्केट म्हसळा. तर मच्छी घ्यायला चाललोय आम्ही. सुकी मच्छी हवी आम्हाला. मावशी काय आहे?
मागणी आहेत, मुश्या आहेत, पाला आहे, बांगडा आहे.
मुशा पण बघा किती मोठ्या मोठ्या.
हे पन्नासला वाटा आहे.
कुठला पन्नाचा वाटा आहे काय?
हे पन्नास, हे शंभर देऊ जरा.
हे शंभरचे आहे देव.
नाही नको.
आ हे शंभर आहे.
आम्हाला वली मच्छी नको, आम्हाला सुकी मच्छी हवी.
ओली मच्छीची प्राइस विचारणार.
हा विचारायला काय आहे, मी बोललो ना अगोदर पण.
बघा बघा बघ.
नाही थांबा बघतो.
या कसं आहे?
शंभरला पाव, दीडशेला अर्धा.
घ्यायचं काय?
या बघा, शंभरला पाव आहेत, दीडशेला अर्धा ना.
हा लेपा मुशी पण दीडशेला अर्धा,
एक
आणि हे कसं आहे?
दीडशेला अर्धा.
हे सुकवलेल्या मुशा आहेत बघा.
कसं घ्यायच्या?
मला नाही माहिती, बघ तू.
ह्या घेऊ ना
हे तुकले दीडशेला अर्धा,
दीडशेला किती
अर्धा
दीडशेला अर्धा
अर्धा किलो एवढे.
आहेत घेतास?
घेऊ.
काय काय घ्यायचं तुला? तर तुझं बघून येऊ, आम्ही फेरी मारून येऊ.
आता नाही बघे आजा बघू.
चल आधी. हा
बाबू सुकट न्या.
अरे अरे
ए बाबू ठीक बघ, बघ ये ग इकडे ये अशी या.
ग पोरी याय
एवढी सोन्यासारखी सुकट टाकून जाते बाबा. बघ कसली आहे ती. तर अशी हातात धर, नुसते मोंगरीचे मो मोते आहेत बघ कसं आहे ते.
सांग
काय पाहिजे? अशी सुकट पण नाही मार्केट
बघ कसं आहे ते.
तुला तुला माहिती आहे ना कसं घ्यायचं ते?
आहे का मार्केटला? शंभरला पाव. एवढी पाव किलो टोकते
तुला माहिती आहे ना? हा यांना काय माहिती नाही वाटतं. या ह्या कोळणी नवीन आहेत आमच्या घरातल्या.
ग नाही तिथे असली सुकट.
घे घे.
किती देऊ? अर्धा किलो का एक किलो?
कशा आहे?
किती पाहिजे? अर्धा पाहिजे का एक किलो?
शंभरच्या
चांगली आहे बघ पाजरी.
एक किलो घेऊ?
चांगले आहे ना?
पाव किलो देऊ का अर्धा किलो?
हा एक किलो पाहिजे. साडेतीनशे दे, साडेतीनशे दे. जा आपला वळखीचा आहे तो.
अर्धा किलो
अर्धा अर्धा. घे बघ्या देऊ ना तुला देताय कमी करून.
काही सुकट घेतो मग मी अर्धा किलो.
हे सुकट घे, सुकट घे, आईला बोल सुकट घे, ती पण घे.
कुठले तुम्ही?
आम्ही गणेश नगरचे.
गणेश नगरचे ना?
सोमवारी कॅशेट कर,
सोमवारी आम्ही दोन दिवसात आलोय.
हा
कॅशेट करून मिळते.
किती किती आहे?
हे पण शंभरला पाव किलो, दीडशेच्या अर्धा किलो तुझ्यासाठी.
घे, मला काय माहिती, तू घेत असली तर घे.
आहे चांगले आहे, चांगले आहे. खराब लागली ना तर घेऊन ये वापस इकडे.
इंस्टाग्रामला कोणता पण नाव सांग आमचा. हा, आम्ही इथेच असतो बाबा.
सोडे आहेत का आपल्याला? सोडे ते सोडे सोडे बोलतात काय?
हो आहे रे सोरे, माझं नाव नाही पोटू नये आणि मग चांगली पाहिजे.
कुठला हा काय? हे
हा ह्या.
हे बघा, हे सोडे आहेत.
हे सोडे, हे बघ दाखव सोडे. सुरमई दाखव, सुरमई दाखव,
हा, ही सुरमई आहे सुकी.
सुरमई मासा दाखव, सुरमई मासा दाखव आपली. त्या पण निघत नाही. हो
मग माहिती
मग त्यांना माहिती तर आहे.
माहिती आहे आम्हाला.
झालाय.
तुम्हाला कधी पाहिजे वाटलं तर म्हसळा मार्केटमध्ये या आणि घ्या.
या.
बघा इथून आलात ना तुम्ही, ते काकी वगैरे असतात तिथं आतमध्ये या साईडला.
सगळे असतं काय माहिती आहे आमचं.
हा
इकडे आता बघ्या देता या.
हा
ओय, इकडे आता.
बोंबील
हा
आमची माहित आहे रे बाबू, बोल दिघी मार्केट आहे मच्छीचा, एक नंबरला आहे आपल्या भारतामध्ये हा मार्केट, असा बोलायचा यातला.
हा हा हो, तुम्ही सांगितला सांगितलात ना, आला तुमचा बस झाला.
हे बघ, ए ताई, ए ताई, इकडे किती दे?
हा
अर्धा किलो का एक किलो देते कमी करू.
जरा कमी करून द्या आम्हाला.
अर्धा किलो देऊ का एक किलो तुला?
मग आपले व्ह्युअर्स पण येतील इथे घ्यायला.
हो हो चालेल.
मग इथे येतात बघा.
मग
अर्धाच अर्धाच.
हो
आमचं बोलाचा डिगीचा मार्केट चांगला आहे,
अरे
हां
मच्छी चांगली असते आमच्या डिगीची.
इकडे सांग.
हां
खाऊन तर बघा तुम्ही. मग एक नंबर आहे.
<laughs>
मुन्नी मॅडम, ही मुन्नी मॅडम आमची.
बरोबर, मसल्यामध्ये ना.
हा सांगा मग.
एक मत मुन्नी मॅडम आहे,
मसल्याचे मसल्याचे
मसल्याचे मसल्याची ये ना
गेल्या चाळीस वर्षापासून ती मच्छी
आलाय आलाय
मसल्याचे.
आहे.
आलाय
हां,
हा एक वनिता मावशी.
आमचा पहिले आलाय सोमवारी आलाय ठाकरवालचा.
तुम्ही आलात ना तर आपल्या चॅनलचं नाव सांगा, कमी करून देतील. मग देशील ना करून?
चालेल हो, देणार देणार देणार
हा
देणार देणार मग.
नक्की.
फिरी फिरी
सोडे बिडे आहेत बोल सांगा डिगीचे.
हा
फिरी फिरी बोल देणार, काय टेन्शन.
<laughs>
मामाला पण फ्री द्या.
हा हे बघ, हे घे फिरी घे, तुला घे फिरी.
किती आहे? किती आहे?
ये रे, हे बघ बघ, हे बघ बनशी. हा
पैसे कमी आहे का?
आता इकडे सांगता तुला देते इकडे असे. आता आता तेवढ्या लांब फिरायला जाणार तुला कायच्या पाहिजे देते इकडे.
बस. याचे आले दोनशे मग, याचे दोनशे, याचे दीडशे.
हे आपला माणूसच समजा.
हा मग तेच जास्त नाही घेत तुझ्याजवळ.
साडेपाचशे ना?
आचार्य आता काय देऊ तुला?
हम्म.
रस बिसला काय होय तुला?
नाही, मला नाही माहिती. बघा घेतस तू?
सोडे पाहिजे ना बोलतेस पाव किलो?
नाही सोडू नका.
हा, ये इकडे बघ.
कसा आहे तो भाव, कसा आहे सोड्यांचा?
भाव सोळाशे आहे, पण तुम्ही एक किलो घेतलेस ना तर कमी करून
हा,
ते पहिले मी
दे
एक किलोचा किती असेल अंदाजे?
फुकट बघ.
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. शंभर रुपयेच फक्त कमी करशील.
मग काय आता शंभर रुपये का मला किती लागतात सांग मला तू.
हां,
मग सगळं का
सोडा मला नको, माझ्या साहेबाला होतं, पण तो
ओरिजिनल सोला आहे.
दाखव दाखव.
मला विचारला मी.
ओरिजिनल हा, ओरिजिनल सोडा.
हा हे बघा, हे सोड आहेत. मी दाखवतो माझ्या साहेबांना, नेक्स्ट टाइम येईन ना ते घेऊन जाईल.
हा सा हो चालेल चालेल चालेल.
ठीक
बिनधास्त.
चले.
आहे, सॉरी.
मग करून बघा.
काय बघ, मला नाही माहिती कसं आहे ते, बघ ते बघा.
तुला कुठले पाहिजे? कालवणाला पाहिजे का कसले?
मी काय खात नाही आहे, खातात त्या त्यांना पाहिजे.
हा चल, कालवणाला पाहिजे का तुला भाजायला पाहिजे?
त्याला कुठले पाहिजे ते सांग.
हे दोन्ही होतील असे दे.
हा चले, एक ही मांदीला आहे.
का मांदे घेतच भाजायला, काहीतरी एकच घे
हा नाव सांगितलं आम्ही.
ते नाव विचारलं.
सांगितलं.
अगोदर. हा
पहिले चर्चा करा, हा बघ सांगत गेलं.
काय करू?
हा हा
ह्या घेऊ की
हे कापलेले
घे, मला नाही माहिती. ह्या मोठ्या बॅग आहेत ना.
तू बशील ते देतो मी. काय बस.
हो,
ओय बाई, काय घेतेस काय?
पडले तुमचं.
कुठे पडले?
हे वाटत
काय बघ्या.
हा, हे बरोबर आहे.
हे कधी आलीस ते?
हो, काय समजताय?
कधीतरी आलीस ती हा इथे.
हा
हे कालवणाची आहे, ही भाजायची आहे, ही भाजायची आहे, ही कालवणाची आहे.
काय समजताय आपल्याला?
असं ते आम्ही ते पण यूज करू.
कुठले पाहिजे?
<laughs>
आणि सांग तुझ्या आईला, त्या वनिता मावशी आहे ना सुट्टीवालीच्या बा- हिच्या बाजूला बागेवालीच्या, तिथून आणला आम्ही सगळा.
हो.
आंबारकर आहे कसा या सुट्टीचा फोटो काढून ये.
मार्केटिंग जोरात करतात.
मग
हा.
आमची का रायगड जिल्हा करतेस का काय?
<laughs>
दुसरा काय देऊ?
नको काय दुसरा.
ही देव कालवणाची बघी, मांदीला देव.
कुठे ठेवलं ते सर्व?
रोख घेतलेला पदार्थ.
बाई पिशवी बघा कसं मग.
ठीक आहे पिशवी.
किती आले याचे?
दीडशे रुपये.
आणि ह्यांचे कुठे आहे ते?
हो आपण तर
तिला त्यांचे वेगळे.
ते दिले मी.
दिलात त्यांचे? पिशवी पण मोठी घेतली.
मोठी दिली तिथनं एक झपला घे.
नाही, ह्यांनी कुठला कुठला
आम्ही इथंच घेतलं आता मच्छी सर्व. चाललो चला काकी, आमचे सबस्क्रायबर आले ना, स्वस्तात द्या जरा, कमी करून द्या.
घ्यायला.
दोन दे वाटे.
तेव्हा तिथली जास्त ही खायला येतात.
काय काय?
खायचंय तुला हॅलो?
हा.
काय बोलतात ते मिसळ.
ए सुगडणे रे.
तिकट घेतली हो, मावशी घेतली हो. हा.
ना सुका मच्छी मार्केट. काळवं बघायची का? हा काळवं, हा चिकन. आता ते आपण मसल्यामधून घेऊ, फक्त हे घेऊया, माझगावमधून घेऊया. बापरे मच्छी बघा
तुम्ही माझ्या रागात येऊ नका.
काय होई.
हे काय ना आमचा पण फोटो
हा घ्या या,
नाही फोटो. ओ हो, व्हिडिओ आहे मग एक दादाने केलेला ना, तर त्याचा ना म्हणजे हजार लोकांनी व्हिडिओ बघला, त्यांना जाम पसंत आला.
व्हिडिओ आहे व्हिडिओ. हा कसली मोठी, केवढी मोठी मच्छी आहे. कालवण आहेत ना
हे बाहेर असतं ते
तुमच्या साईडला. एक कालवा आहे वाटे कुठे
अरे खेकडे बघा आहे. कसे आहे?
केकडे लावला ना.
कसे आहे ते?
कशात आहे केकडे?
ही सातशे रुपये बोलायचे एक डझन आहेत, कमी होत.
आणि कालो कसं आहे?
कालवाने दोनशे रुपये सर्व. बोला बोला, काय बोलता तुम्ही?
जास्त आहे
काय बोलता तुम्ही? बोला.
शिजून एवढं
दीडशे रुपये द्या या ताई. नाही पन्नास दादा. ओ ताई.
शंभरचे किती? काय
नको दादा, कालवा एवढीशी होतं शिजून.
शंभरचे एवढे बोलतात बाय ते.
आपल्याला दिसत.
ह्याला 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 चिकावा जिवंत आहे.
हा चिकव आहे ना. हा मग बापरे, माकली जिवंत आणलं ताईने. कितीला आहे ती ताई माकली?
त्याचे पाचशे रुपये, जिवंत आहे म्हणून.
आणि मेलेले असत
तर चारशे रुपये.
फक्त शंभर रुपये कमी.
मेलेला खाताव ना.
अरे दादा बोल, घ्यायचं असला तर.
नाही नाही.
पाचशे रुपये मागलीचा खाऊ ना, काय करत.
अरे तो औषधी आहे.
यात काय आहे? हे काय आहे सगळं?
मास आहे, मास
मस्त आहे.
हे आपले नदी नदीमधले आहे.
गोडे मासे, गोडे मासे.
हे गोडे मासे पण भेटतात आपल्या मार्केटमध्ये. नक्की या तुम्ही, जर आपल्या जवळ असतात ना इथे म्हसळा मार्केटमध्ये, तर नक्की येऊन घेऊन जा. चांगले चांगले बोट वगैरे आहेत. आणि हे काय आहेत?
हे वडे वडे हे वडे आहेत. अरे सुलटे आहेत. तीन तीन लावली तर
थोडी लावा.
शंभर रुपयाला घेतलं वाटा एवढा. हे बघा.
बघ ना, एवढ्यात ना.
हम्म.
मसल्याच्या बाजारात मुंबईवरून मागितलं, मुंबईची पाकिट आला तर लगे मसल्याच्या बाजारात.
ताईकडे घेतलंय. हा. कसा वाटा हा?
पन्नास रुपये. अजून एक वाटा दे आईला द्यायला मामाच्या तिकडे दे तुला काय
दोन आईला दोन वाटा, दोन वाटा द्या. आल्या झाल्या
येणार कांटा पण तशाच आहे.
आला हो द्या.
काय बास ना एकत्र करू, त्याला पण डबल लावू.
त्याला पण लावा.
माझ्या का गाडी आहे
आमची मच्छी घेऊन चालले आता आम्ही जातो आता वडापाव वगैरे घ्यायला भाचीला. तिला माहिती नाही आम्ही येणार आहोत ते, तिला सरप्राईज द्यायचे आहे. मच्छी वगैरे घेतले हो.
यांना घे व्हिडिओ, नको घेऊ यांना व्हिडिओ नको घेऊ.
कोणाचा कोणाचा कोण आहेत ते? केळे वगैरे आहेत स्वस्तात. हा मग पूर्ण भाजी मार्केट आहे बघा. मी तर फर्स्ट टाइम एवढा पब्लिकमध्ये व्हिडिओ काढतोय, मला पण लाज वाटते थोडी थोडी, पण डेअरिंग करायलाच लागेल व्हिडिओ व्हिडिओसाठी.
काय त्यांना मी आहे माहिती का काय
ते ना वडापाव घेऊया.
दादा, अरे तुझ्या माहिती का टेरी वाला माहिती का अशी बोलायची बोलायची तुझ्यात माझ्या माणसांशी पहिले तर किती लाजायचा.
कोणाची म्हणजे? हा, मी पहिला लाजायचो बोलायला, अरे एखाद्या मुलीकडे बोलायला लाजायचो, पण आता डेअरिंग करायला लागलो मी हल्ली हल्ली.
सांग ना मावशी एवढी व्हिडिओ पूर्ण झाली.
चल गाडी घेऊन ये लवकर पुढं. अहो हा संतोष वडापाव सेंटर, मसल्याचा फेमस वडापाव. ते घेऊ वडापाव खायला.
वडा एकच आहे.
जरा गरम गरम आहे ना दादा? मसल्यात कधी आला ना इथला वडापाव खाल्ल्याशिवाय जाऊ नका.
हो
टेस्टी काय मग.
सगळ्यांचं ओपिनियन घे.
वडा आला, एक सबस्क्रायबर वाढलाय आमचा, एक सबस्क्रायबर भेटलाय आम्हाला.
काय टाकू नको तू.
अरे आमचा सबस्क्रायबर आहे ना, बिझनेस बिझनेस. अगं आपण आहे याला पण वाढवून एक सबस्क्रायबर, म्हणजे दोन सबस्क्रायबर वाढले.
मी तुमचा फॅन आहे. बोल, अरे बोल बोल.
लाजतोय तो पण लाजतोय, मी पण असंच लाजायचा पहिला स्टार्टिंगला, डेअरिंग नाही व्हायची मला. आता तुम्ही व्हिडिओ काढायला लागलो ना तिथला खूप डेअरिंग वाढली. चॅनल एक सबस्क्रायबर वाढलाय आपला, त्याला बोलते Kokani S K. Kokani S K search कर, कोकणी S K search कर.
हा तुम्हाला माहिती असेल ना.
एक सबस्क्रायबर आपला वाढलाय.
फोकस नाही झाला. Business business. हा झालं. हा हा चॅनल आहे हा. तू पण तू पण सबस्क्राईब कर आपल्या चॅनलला.
एक सुकी चटणी टाकायला सांगा ना फक्त.
या वडापाव खायला कोणतरी पाहुणा भेटलाय.
ऐ, छोटे.
बायकोचं कोणतरी पेट भेटलं.
ऐ.
मित्रांनो आम्ही घेतलं सर्व मार्केटमधून, चाललो आता. मच्छी घेतली, फिश मार्केट खायला घेतले बायला. निघतो आम्ही आता. आता जातो डायरेक्ट बहिणीकडे. तर मित्रांनो ताईच्या घरी पोचलोय आता आणि तिला माहिती नाही मी येतोय ते. तर तिच्या रिॲक्शन बघूया आपण कसं आहे. ताईला पण नाही माहिती आणि भाचीला पण नाही माहिती. मोबाईल आपटला खाली. जास्त जाम पैसे आले माझ्या बायकोकडे. हा गाव आहे त्याचा विठ्ठलवाडी म्हणून. बरे आहेस ना अजय?
हो
हो
बरं आहेत ना?
हो बिल ना सगळी.
<laughs> हो बरे आहेत बरे.
मग आता सांगता ना मला.
हो आलो तर उद्या मुंबई जायचं आहे ना, तर बोला.
दोघा वाजता जाता बाबा तिकडेच असतील मुंबई.
हो दोघं जाता होता मुंबईला असतात ते. हो तर बोला आलो तर जाऊन भेटू ते. ताला आहे का? पाठी असते. कॉल करतो ये. माग आहे का बघतोय. ताला आहे घराला. घराचं काम चालू केलं ना तिने. नाही आहे, नाही दिसत. कॉल करतो, घरी नाही आहे. कॉल करतो बघतो, विचारतो कुठं आहे. नाही आली वाची. मम्मी कुठं आहे? कुठं कुठं आहे ती मम्मी? तर आहे मामीच आहे ती. हां जा बघ कुठच्या साईडला जा, मामाला सांग.
आलू ग बाई बाबाची.
सावकाश जा.
आवाज दे मम्मी.
आवाज देस काय तुला येतं दरवाजा खोलता ना? दाखव माझी चावी कुठं आणली. थांब आलो. थांब रे बघू दे का मम्मी कुठून आली मग?
हा सावकाश सावकाश ए तुटल.
नाही
दीदीचं आमच्या छोटासा घर. काय नव्या. आणि दादा कुठं आहे?
खेळायला गेलाय खालीच्या
कुठे खेळायला गेलाय? मग हे बघ दीदी, मला वाटलाच होता व्हिडिओ चालू असेल ना ते लाजलच बघ.
ना
होय ना, किती लाजते, तिला सवय नाही.
हा
होईल हॅलो हॅलो सवय. तर सतीश दादा आहे ना, सतीश दादा त्याच्या व्हिडिओ पाठवतो आणि सांगतो सतीश दा सतीश दादा सारखं बन. ती पण मोटिवेट करत राहतो मला, असेच व्हिडिओ करत राहा, असेच व्हिडिओ करत राहा. तिच्यासोबत एक दिवस खात द्यायचा, शिप्पा बघायला नाही तर कालवा द्यायला.
हा नाही
नेट चालू करा.
थांबा, मी एरोप्लेन मोड टाकलं. चाय ठेवते दीदी, चाय बघाय.
बोलून असं बोलणार होते आज मी, मला बनवायचं होतं पण इथे गेला
मग या चायला कर आलाय आमच्या दीदी. बघ चाय. आमच्या गावाला ना दुधाची चाय नाही भेटत, कोरीच चाय भेटते. का ताई?
हम्म.
हा नाही,
मेहंदी बोलली असती तर मी आणली असती,
हा कोण आणले असते.
पण तुला माहितीच ना आम्ही येणार आहोत ते. तुला सरप्राईज दिला आम्ही ते तिला. नव्या चाय तुला पाहिजे ना?
तिला पण पाहिजे ना खायला
वडापाव खातोस का चाय पितोस?
चहा का वडापाव खातात
वडापाव.
मी परवीत जाऊन बसताय, परवीत मस्त वाटताय. भासा कुठं गायब झालाय रोहन कुठं असतं, कधी पण आला तर भेटतच नाही आम्हाला तो कधी. आता ही कुठं असं भेटतच नाही कधी पण आलो का. इथं बस. कुठं बसतेस? मसल्याचा फेमस वडापाव बायला. तुला चाय कशात पाहिजे? यातली पाहिजे चाय?
नाही, मी चमचे काय
हा
हो घेते. तब्येत काय आहे ग?
तुला डासतंय, मला खोकला झालाय. काय बरोबर आहे. हा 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 सगळे. अरे पण लवकर अरे पहिला अरे पर पहिला बस झाला.
मम्मी बोला काढून दे.
हा बोरं हिरवे आहेत ना?
कच्च्या आहेत ती, एक दिवस लागतात.
नम नम नम.
बाकीचे अकरा पाहिजे.
बाय का बाय जाम खातो.
ए हे बघ हगरी लगेच चावली. ताण दाखवते मला.
माझा दे मला.
हे बघ लगेच ढासा घेतला नेने.
तिला लय आवडतं तिला पण.
तर एक कवळे आहेत, एक राहिलाय मोठं.
काय मग ते कच्च आहेत ते सगळं अबू कच्च आहेत.
नको ते दुसरं पण करता येत तर तेच बोलतोय.
काकाने मस्त काय बाय.
ताई चल बाय, येत आहे भेटू कधीतरी रिटर्न.
चल बाय बाय. चल चला ताई, येते.
चल सोडायला ताई, चल हा
दे हो हो.
चल येते ती.
चला बाय, निघालो आम्ही आता इथून.
बाय.
बाय, चल भेटतो. तर मित्रांनो व्ह्यू बघा एक नंबर दिसतोय. कांदळवाडा गाव आहे, त्या गावामध्ये आलो आहे मी. इथे भाऊजी आहेत, बायकोचा भाऊच राहतात, त्यांच्या गावी आलो आहे. व्ह्यू बघा एकदम छान दिसतोय. आणि मित्रांनो व्हिडिओ इथंच थांबवतो. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, इतरांनाही शेअर करा आणि व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.